पंढरीची वारी वारी चुकू न देवो हरी, पंढरीचा वारकरी भक्तीची पंढरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम असा हरिनामाचा गजर करत राज्यभरातील दिंड्या पंढरपुराकडे मार्गक्रमण करत आहेत. टाळ मृदुंगाच्या तालात हरिनामाच्या गजरात पंढरीची वारी भक्तिरसात न्हाऊन निघाली आहे. सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. संपूर्ण वर्षभरामध्ये साधारणपणे चौदा एकादशी येतात, पण त्यातही आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीला खूप महत्त्व देण्यात आलेले आहे. अगदी पुराणापासूनच आषाढी एकादशी महत्त्वाची मानली जाते. मराठी वर्षानुसार आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षामध्ये येणारी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी. या एकादशीला शिवशयनी एकादशी असेही म्हणले जाते. महाराष्ट्रात आषाढी एकादशीला एक वेगळे स्थान आणि महत्त्व आहे. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. एक महिना आधीपासूनच याची तयारी सुरू होते. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोहोचतात. याचा सोहळा अगदी डोळे दिपवून टाकणारा असतो. खरं तर या आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. त्यामुळेच याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. पंढरपूर हे असे स्थान आहे जिथे अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो असे म्हणले जाते. वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले असल्याचा इथल्या लोकांचा समज आहे. म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा पंढरपूर असा उल्लेख आपल्याला दिसून येतो. संत नामदेवांनी आपल्या अभंगात म्हटल्याप्रमाणे आधी रचिली पंढरी नंतर वैकुंठ नगरी असा उल्लेखही आढळतो. पंढरपूर आणि काशी विश्वेश्वर ही दोनच अशी तीर्थक्षेत्रे आहेत जी कधीही नाश पावणार नाहीत असं सांगण्यात येतं. त्यामुळेच आषाढी एकादशीला खूपच महत्त्व देण्यात येते. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात जातात आणि ही परंपरा आठशे वर्षापेक्षा अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगण्यात येते. देवशयनी एकादशी दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला साजरी केली जाते. या एकादशीला हरिशयनी एकादशी, पद्म एकादशी आणि आषाढी एकादशी असेही म्हणतात. देवशयनी एकादशी म्हणजेच देवांच्या निद्रेची एकादशी. हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी आषाढी एकादशीची तिथी सोळा जुलै मंगळवारी रात्री आठ पस्तीस मिनिटांपासून सुरू होईल आणि सतरा जुलै बुधवारी रात्री नऊ वाजून तीन मिनिटांपर्यंत समाप्त होईल. उदयतिथीच्या नुसार यावर्षी सतरा जुलै बुधवारी देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशीचे व्रत असेल. सतरा जुलै बुधवार सूर्य उदय सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी होईल आणि सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून एक मिनिटांनी होईल. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून अठरा मिनिटे ते पाच वाजून सहा मिनिटांपर्यंत असेल.
असे मानले जाते की या दिवसापासून भगवान विष्णू हे विश्वचालकाचे काम भगवान शंकरांकडे सोपवून योगनिद्रेमध्ये जातात. यानंतर ते चार महिने योगनिद्रेमध्ये राहतात. यामुळे या काळात कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. या काळात तुळशीशी संबंधित काही उपाय करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. तुळस आणि तुळशी संबंधित काही चुका टाळल्या पाहिजेत, अन्यथा गंभीर परिणाम होऊ शकतात. देवशयनी एकादशीला कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत हेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. वेद आणि शास्त्रानुसार तुळशीमध्ये देवांचा वास असतो. या कारणास्तव प्रत्येक घरात तुळशीचे रोप लावले जाते, जेणेकरून घरात नेहमी सुख आणि शांती राहावी. तुळशीच्या रोपाची नियमित पूजा करावी हे आपल्या पूर्वजांपासून आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुळशीची पूजा नित्यनेमाने केली जाते. वास्तुशास्त्रानुसार रोज सूर्योदयापूर्वी जल अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशीच्या शेजारी तुपाचा दिवा लावल्याने सर्व त्रास दूर होतात. यासोबतच घरातील वातावरण सकारात्मक राहते आणि घरात राहणाऱ्या प्रत्येक सदस्याची दिवसातून दुप्पट प्रगती होते. त्यामुळे तुळशीची पूजा करणं नेहमी शुभ मानलं जातं. त्याबरोबरच वास्तुशास्त्रात तुळशीला जल अर्पण करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात याबाबत काही नियम आहेत. या नियमानुसारच तुळशीला जल अर्पण करावे. असे मानले जाते की जर तुम्हाला मा लक्ष्मी सोबत भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर या चुका करणे टाळावे. शास्त्रानुसार एकादशीला तुळशीला पाणी अर्पण करू नये असं म्हणतात, कारण या दिवशी माता तुळशी भगवान विष्णूंसाठी निर्जल व्रत करते. अशा स्थितीत जल अर्पण करून त्यांचे व्रत मोडले जाते. त्यामुळे ती रागवते आणि त्या व्यक्तीला अनेक आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. याशिवाय एकादशीला तुळशीची पानेही तोडू नयेत असेही वास्तुशास्त्रात म्हटलं आहे. त्यामुळे तुळशीला पाणी अर्पण करताना एकादशी सोडून इतर दिवशी पाणी अर्पण करावे. तुळशीला दररोज सूर्योदयापूर्वी जल अर्पण करावे असं शास्त्रात म्हटलं आहे. तर त्यानुसारच तुळशीला पाणी अर्पण करावे. शास्त्रानुसार तुळशी मातेला नेहमी सूर्योदयापूर्वी जल अर्पण करावे. आपण इच्छित असल्यास आपण सूर्योदयाच्या वेळी देखील करू शकता. असे मानले जाते की यावेळी जल अर्पण केल्यानं माणसाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. त्यामुळे तुळशीला पाणी अर्पण करतेवेळी वेळेचं भान नक्की ठेवा, जेणेकरून पाणी घालण्याची वेळ निघून जाणार नाही. वास्तुशास्त्रानुसार माता तुळशीला जास्त पाणी अर्पण करू नये. हे अशासाठी की जर आपण तुळशीला जास्त पाणी अर्पण केलं तर त्यामुळे तुळशीचे मूळ हे कुजते, त्यामुळे तुळस लवकर सुकते. जर असे झाले तर अशा स्थितीत व्यक्तीला अनेक संकटांचा सामना करावा लागतो. त्यामुळे तुळशीला जल अर्पण करतेवेळी कमी प्रमाणात पाणी घालावे, जेणेकरून तुळशीचे रोप खराब होणार नाही. आपण ज्या ठिकाणी तुळशी माता ठेवलेली असते तर त्या ठिकाणी आपण दररोज स्वच्छता करतो. तरी सुद्धा देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीभोवती घाण, अस्वच्छता असू नये. याशिवाय तुळशीभोवती चप्पल, शूज हे ठेवणे टाळावे. असे केल्याने माता लक्ष्मी क्रोधित होते. अस्वच्छ हातांनी स्पर्श करू नये. तुळशीला अत्यंत पवित्र मानले जाते. त्यामुळे देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीला अस्वच्छ घाणेरड्या हातांनी स्पर्श करू नये. असे केल्याने भगवान विष्णू क्रोधित होतात.
आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण या दिवशी चुकूनही या चुका करू नका. एकादशीला आपण देवाची पूजा करतो आणि आपण पूजा करत असताना चुकून आपल्याकडून एखाद्या व्यक्तीचे मन दुखवले जाते. जर का असे झाले तर त्या पूजेचे पूर्ण फळ आपल्याला पूजेनंतर मिळत नाही, कारण देव प्रत्येक माणसाच्या हृदयात वास करतो आणि म्हणून तुम्ही कोणाचाही अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी. या दिवशी आणखीन एक गोष्ट म्हणजे विठू माऊलीची पूजा करताना, परमेश्वराची पूजा करताना निळे आणि काळे कपडे घालणे टाळावे. बरेच लोक म्हणतात की विठू माऊली देखील सावळ्या रंगाचेच आहेत, परंतु धर्मशास्त्रात जे सांगितले आहे तेच आपण मानत आहोत. आपण आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशी मातेची विशेष अशी पूजा करतो आणि ही पूजा करत असताना आपल्याला काळे कपडे घालायचे नाहीयेत. जर का आपण काळे कपडे घालून ही पूजा केली तर आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती निर्माण होते. या दिवशी खोटे बोलू नका किंवा झाडाची फांदी तोडू नका. या आषाढी एकादशीला चुकूनही कोणत्याही प्रकारचे तामसिक अन्न खाऊ नका. यामध्ये कांदा, लसूण, मसालेदार अन्न यापासून दूर राहावे. हिंदू धर्मग्रंथाचा असा विश्वास आहे की तामसिक पदार्थ आपली एकाग्रता बिघडवतात आणि आपले मन एकाग्र नसल्यामुळे आपण एकाग्र चित्ताने भगवंताचे नाम घेऊ शकत नाही. या दिवशी कोणावरही रागवू नका, शांत संयमी वर्तन ठेवा. या दिवसाचे पालन केल्यानेच या उपासनेचे फळ पूर्ण मिळते. तसेच या दिवशी पलंगावर किंवा गादीवर झोपू नये. जमिनीवर एखादे वस्त्र टाकून त्यावरती झोपावे. त्याचप्रमाणे या दिवशी तांदळाचे सेवन करू नका आणि केवळ तांदळापासून बनवलेल्या वस्तूंचा वापर देखील करू नका. या दिवशी तुम्ही तुळशीचे अनेक उपाय करत असाल तर लक्षात ठेवा की तुळशी ही विष्णूला प्रिय आहे. तथापि एकादशीला तुळशीला स्पर्श केल्याने किंवा तुळशीची पाने तोडल्याने आपल्यावरती मोठे दोष येतात आणि जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. त्यामुळे अशी चूक कधीही करू नका. यानंतर आपल्याला अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की श्रीहरी विष्णूंना नैवेद्य अर्पण करताना त्या नैवेद्यावर तुळशीची दोन पाने ठेवायची आहेत, कारण त्याशिवाय श्रीहरी विष्णू हा प्रसाद स्वीकारत नाहीत. एकादशीच्या आदल्या दिवशीच ही पाने आपण तोडून ठेवायची आहेत. आषाढी एकादशीच्या या नियमांचे पालन आपण केले तर परमेश्वराच्या चरणी लीन व्हाल आणि भगवंताच्या कृपेने या जगात आपल्याला अशक्य असे काहीही राहणार नाही. तर असा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.